मेरा नाम प्रदीप पराते है. मैं महाप्रबंधक, राष्ट्रीय कृषि और ग्रामीण विकास बैंक, महाराष्ट्र क्षेत्रीय कार्यालय, पुणे से मैं यहाँ हूँ. मेरा साथी है सुरेश पटवेकर. ये यहाँ पे अपने औरंगाबाद ज़िले में नाबार्ड का काम देखते हैं. वो भी एक सहायक महाप्रबंधक है. तो आज हमने औरंगाबाद में छत्रपति संभाजीनगर में पाटीदार भवन जो जालना रोड पर है, वहाँ पे हमने एक तरंग करके फेस्टिवल का ऑर्गेनाइज़ किया है, जिसके अंतर्गत हम लोग 38 जो शेतकरी उत्पादक संघ है या शेतकरी उत्पादक कंपनी है, त्यांचे प्रोडक्ट आपण ते विकून झालेलं आहे. आणि ह्या 38 शेतकरी उत्पादक संघ हे पूर्ण मराठवाड्या क्षेत्रातले आहे, म्हणजे जालना, हिंगोली, उस्मानाबाद है ना, आणि जे काही जिल्हे येतात तिथे त्या सगळ्या जिल्ह्यांमधनं हे वेगवेगळे शेतकरी उत्पादक संघ आपल्या या पाटीदार भवनमध्ये आपापले वस्तू घेऊन आलेले आहे आणि ते आपले वस्तू दाखवून झालेले आहे. तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे शेतकरी उत्पादक संघ हे सगळ्यात महत्त्वाचं काम नाबार्ड करते, ज्याच्यामध्ये जे छोटे छोटे शेतकरी आहेत ते एकत्रित येऊन एक शेतकरी उत्पादक कंपनीमध्ये रजिस्टर करतात आणि त्या कंपनीद्वारे त्या शेतकरी आपल्याला जे लागणारे बी बियाणे आहे, खते आहे, पेस्टिसाईड आहे ते विकत घेतात आणि ते जे शेतकरी जो माल तयार करतात, म्हणजे ती असेल तूर असेल, सोयाबीन असेल किंवा ज्वारी असेल, गहू असेल किंवा त्यांचे जे वेगवेगळे प्रोडक्ट असतील, त्या शेतकऱ्यांना जे लागणारे ते सगळे प्रोडक्ट शेतकरी वर्ग तयार करतात आणि त्याची विक्री ते करतात. त्याच्यासाठी ते लोक ब्रँडिंगही करतात आणि सो that की शेतकऱ्यांनी जर एकत्रित आले आणि त्यांनी आपलं प्रोडक्ट जर विकला तर त्यांना जास्त भाव मिळू शकतो. दुसरं म्हणजे त्यांना मार्केट पण असेस होऊ शकतो, कारण शेतकरी आतातली जी संघटनामध्ये असं आहे की शेतकरी माल हे दलालाला विकतात, मग दलाल मग तो आपल्या पाठवतो आणि मग तो लोकांपर्यंत पोहोचतो, त्याच्यामध्ये पुष्कळ मोठी मार्जिन जाते. तर शेतकऱ्यांनी आपल्या वस्तू स्वतः तयार करून जर विकल्या तर त्यांना जास्त मार्जिन मिळू शकते. त्याच्या उपक्रमातनं आपण हे 38 शेतकरी उत्पादक संघांना एकत्रित आणून त्यांचे प्रोडक्ट इथे डिमॉन्स्ट्रेट केलेले आहे. आम्हाला छत्रपती संभाजीनगरमधल्या जेवढे नागरिक आहेत त्यांना विनंती आहे की त्यांनी इथे व्हिजिट करावी पाटीदार भवनमध्ये येऊन आणि त्यांचे वेगवेगळ्या वस्तू पाहाव्या आणि ते त्यांना जर त्याच्या विकत घ्याव्या त्यांना जर आवडल्या.
हे किती दिवस चालणार आहे?
हे ॲक्च्युली आज सुरू झालं आहे 27 तारखेला आणि हे सोमवारपर्यंत 29 तारखेपर्यंत राहील. सकाळी 9 वाजेपासून रात्री 11 वाजेपर्यंत हे प्रदर्शन सुरू आहे आणि जवळपास 38 स्टॉल तुम्हाला आहे, आतमध्ये पाहता येतील. वेगवेगळ्या वस्तू आहे, वेगवेगळ्या जिल्ह्यांमधनं आलेल्या आहे. तर त्याचा नागरिकांना विनंती आहे की त्यांनी इथे यावं आणि त्या वस्तू पाहाव्या. त्यांना जर आवडल्या तर त्यांनी त्यांचे मोबाईल नंबर्स वगैरे घ्यावे आणि पुढे जर त्यांना मागणी असेल तर ते लोक विकत घेऊ शकतात किंवा त्यांना कॉन्टॅक्ट करू शकतात.